प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने केले जाणारे भज्जीची भाजी बनवणार आहोत आणि वेळा अमावस्या पण म्हणतात आणि दर्श अमावस्या पण म्हणतात. आणि याच दिवसामध्ये आपल्याला हिरवे वाटाणे पण जास्त प्रमाणात किंवा वालाच्या शेंगा, तुरीचे सोले, हरभऱ्याचे सोले या दिवसामध्ये जास्त प्रमाणात मिळतात. हिरवी चिंच. आता आपण हे सगळं छान आधीच तयारी करून ठेवायची, सगळं सोलून ठेवायचं. ही हिरवी चिंच घेतली मी, आधी सगळी तयारी करून ठेवायची. शेंगादाणे पण आधीच भिजवून ठेवायचे. आता आपण कांद्याची पात छान बारीक चिरून घेऊया. कांद्याची पात आणि मेथीची भाजी मी थोडीशी जास्त वापरलेली आहे. हे गाजर घेतले एक वाटी, वालाच्या शेंगा घेतल्या बारीक कट करून एक वाटी, कढीपत्ता घेतला अर्धी वाटी, हे तुरीचे सोले, कांद्याची पात, वाटाणे, हिरवी मिरची आणि हे हरभऱ्याचे ओल्या हरभऱ्याचे हिर हिरवे सोले, अद्रक, लसूण, शेंगादाणे भिजवलेले, कोथिंबीर, मेथी आणि गूळ. तुम्ही हिरवी चिंच नाही मिळाली तर तुम्ही वाळलेली चिंचसुद्धा घालू शकता, कारण चिंच गूळ घातल्यामुळे थोडंसं आंबट गोड अशी छान चव येते. आता आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि जिरे आपण एकत्र वाटण तयार करून घेऊया. तुम्ही चिंच ऐवजी बोरंसुद्धा वापरू शकता. आता आपण ही चिंच शिजवून घेणार आहोत. आता ही चिंच आपण शिजायला ठेवली, ते शिजून झाली आणि इकडं आपलं वाटण पण तयार झालं. आता ही चिंचेचा कोळ काढून घेऊया आपण आणि गाळून घेऊया आणि हेच पाणी आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. आता फोडणी करता आपल्याला भांडं छान घ्यायचं, जडबुडाचं, कढई किंवा पातेलं, तेल भरपूर घालायचं. तर कढई गरम करायला ठेवली तर तेल घातलं, तेल नंतर मोहरी घातली एक दीड चमचा, जिरे घातले एक दीड चमचा, हिंग घातला एक चमचा भरून, मसाल्याच्या डब्याचे जे चमचे आहे तो, कढीपत्ता, वाटाणे, तुरीचे हिरवे सोले, हरभऱ्याचे हिरवे सोले, झाकण ठेवायचं थोडा वेळ. हे कांद्याची पात घातली मी एक ते दीड वाटी, छान परतवून घ्यायचं. थोडंसं मीठ घालणार आहोत. हे ओले शेंगादाणे छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे छान चव येते. हे जे आपण हिरवे सोले वगैरे वापरले आहेत आणि झाकण ठेवल्यामुळं छान वाफवल्या जातात ते, आपल्याला वेगळं शिजवायची गरज नाही. आणि अधूनमधून झाकण ठेवायचं एक मिनिटभर, म्हणजे आपल्याला ह्या भाज्या छान व्यवस्थित शिजवून घ्यायच्या वाफेमध्ये. एक वाटी वालाच्या शेंगा, एक वाटी बारीक चिरलेला गाजर, एक मोठी वाटी भरून बारीक चिरलेली हिरवी मेथी, हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे आपण जे वाटण तयार केलं हिरवी मिरचीचं ते घालूया.
छान परतवून घ्यायचं तेलामध्ये. थोडा वेळ झाकण ठेवायचं एक मिनिटवर. गॅस कमीच ठेवायचा, आपल्याला गॅस बिलकुल वाढवायचा नाही आहे. हे लातूर जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात केली जाते भाजी. मी सुद्धा मराठवाड्यातलीच आहे. कोथिंबीर एक वाटी घातली बारीक चिरलेली, हळद, दोन चमचे लाल तिखट. छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. पण आमच्याकडं ही भाजी तेवढ्या प्रमाणात केली जात नाही, हे लातूर जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात केली जाते. आता आपण चिंचेचा कोळ घालून घेऊया. हे गुळाचं पाणी पण घालूया या त्याच्यामध्ये. आणि हे आपण आवश्यकतेनुसार अजून एक अर्धा एक लिटर मी पाणी घालणार आहे. टोटल आपलं जवळपास एक लिटर पाणी झालं आहे. चवीनुसार मीठ आणि झाकण ठेवून छान उकळी येऊ द्यायची. गॅस थोडासा फुल करायचा उकळी येईपर्यंत. छान उकळी आली. झाकण ठेवल्यामुळे लवकर उकळी येते, तरी पण थोडीशी काळजी घ्यायची, म्हणजे वरती गेला नाही पाहिजे. छान उकळी आली. आता आपण गॅस बंद करूया किंवा तुम्ही कमी केला तरी चालते. छान आपण हे लाटण्याच्या सहाय्याने छान घोटून घेऊया. याच्यामध्ये गाठी व्हायला नाही पाहिजे. थोडं थोडं पीठ घालून आपण हे छान घोटून घेऊया. कलरही छान येते आणि चवीला तर अप्रतिम लागते हे भजीची भाजी. एक सारखं हलवत राहायचं. आता आपण गॅस चालू करूया आणि शेवटपर्यंत आपण गॅस कमीच ठेवणार आहोत. छान मिक्स करून घ्यायचं आणि चमच्याच्या साहाय्याने छान गाठी पण फोडून घ्यायच्या त्याच्यामधल्या. झाकण ठेवायचं, मंदच गॅस ठेवायचा आपल्याला आणि थोडं थोडं दोन दोन मिनटाला झाकण ठेवून छान हलवत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही, खालीवर करत राहायचं. खूप दाटसरही नाही करायची आणि खूप पातळसर नाही करायची. तुम्ही बघू शकता. आता आपण याला झाकण ठेवून एक दोन मिनटानंतर दोन मिनटानंतर आपण हे सारखं हलवत राहू. बघू शकता कलरही सुंदर आला आणि चवीला तर अप्रतिम लागते. पीठ घातल्यानंतर आपल्याला दहा मिनिट हे मंद गॅसवरती शिजवून घ्यायची. आता भजी झाली ते कसं समजायचं, साय पण आलेली आहे वरती आणि थोडंसं तेल पण सुटलेलं आहे, म्हणजे आपली भजी तयार आहे. तर मला एवढे आपण जे कढईमध्ये पाणी घातलं तेवढ्या पाण्याला आपल्याला एक कपभर पीठ लागलं. मला छान घोटून घेतली. आता गॅस बंद केला मी. दहा मिनिट मी तसंच झाकून ठेवलं, कारण वाफेमध्ये आपल्याला थोडंसं अजून होऊ द्यायचं. हे जसं हे थंड झाल्यानंतर अजून थोडंसं घट्टपणा येते याला आणि थोडंसं हळूहळू कोरडी पण होऊ शकते. आता हे जे लातूर जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात केले जाते, हे लोकं आदल्या दिवशीच ही भजी करून ठेवतात, कारण हे दोन दिवस टिकते. आता आपण भजी एका बाउलमध्ये काढून घेतली. आपण वरतून तडका देऊया.
अर्धी वाटी तेल घातलं, जिरे, मोहरी, हिंग आणि लसण भरपूर घालायचा, कढीपत्ता. आता वरतून आपण हे तडका घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. बघू शकता कलरही छान झाला आणि चवीला तर अप्रतिम लागते. आणि हे लातूर जिल्ह्यामध्ये ही भजीची भाजी बाजरीच्या भाकरी, वरण भात, आंबील याचा नैवेद्य लावतात शेतामध्ये आणि सगळेजण शेतामध्येच जेवण करतात. तर हे पारंपरिक पद्धतीने केली जाणारी भज्जी आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली भज्जीची कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.